नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या नामस्मरणाने. माझ्या या चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या रात्री नारळाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे, यामुळे तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. तर तर होळीच्या दिवशी नारळाचा असा कोणता उपाय आपल्याला करायचा आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. होलिका दहनाच्या रात्री पाण्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ एखाद्या आजारी किंवा पीडित व्यक्तीवरून सात वेळा किंवा एकवीस वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवा. नंतर होलिका अग्नीत टाकून तिच्याभोवती सात वेळा फिरावे. असे केल्याने सर्व प्रकारचे रोग आणि दोष दूर होतात. होलिका दहनाच्या दिवशी एक नारळ घेऊन तो फोडावा व त्यानंतर त्यात साखर आणि तूप भरावे. यानंतर सर्व सदस्यांच्या डोक्यावर हा नारळ ठेवून तो होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. नारळ अर्पण केल्यानंतर त्याच्याभोवती अकरा वेळा प्रदक्षिणा घालाव्यात आणि हात जोडून प्रार्थना करा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. जर तुमचे काम बिघडत असेल किंवा तुमच्या कुंडलीत राहू दोष असेल तर एक नारळ घेऊन त्यात जवसाचे तेल भरा आणि त्यात थोडासा गूळ घाला. यानंतर जळत्या होलिकेत हा नारळ टाकावा. असे केल्याने तुमची सर्व कामे यशस्वी होतात. होलिका दहनाच्या रात्री कुटुंबात जेवढे सदस्य असतील तेवढे सुके खोबरे घेऊन अग्नीत अर्पण करावे. असे केल्याने अग्नीमध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरातील सदस्यांवरील वाईट नजर, रोग आणि दोषही दूर होतात. तसेच होलिका दहनाच्या अग्नीत नारळासोबत कापूर टाकल्याने जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होतात. हा छोटासा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि.